खेळत बाई म्या लाविली तुळस, हसत खेळत बाई म्या लाविली तुळस. तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ, तुळशीचे मूळ माझ्या विठ्ठलाचे कुळ. हसत खेळत बाई म्या लाविली तुळस, हसत खेळत बाई म्या लाविली तुळस. तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान, तुळशीचे पान माझ्या विठ्ठलाचे ध्यान. हसत खेळत बाई म्या लाविली तुळस, हसत खेळत बाई म्या लाविली तुळस. तुळशीच्या मंजळा माझ्या विठ्ठलाच्या गळा, तुळशीच्या मंजळा माझ्या विठ्ठलाच्या गळा. हसत खेळत बाई म्या लाविली तुळस, हसत खेळत बाई म्या लाविली तुळस. तुळशीला घालू पाणी नामयाची जणी, तुळशीला घालू पाणी म्हणे नामयाची जणी. हसत.